आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
पिंपळगाव बसवंत येथील नामांकित डॉक्टरांचा अजब गजब कारभार. सोनोग्राफी एका स्त्रीची केली, मात्र रिपोर्ट जोडले पुरुषाचे. सुदैवाने पेशंटचे नातेवाईक शिकलेले असल्याने नाव वाचून लक्षात आला हा प्रकार व नंतर सदरील पेशंटच्या नातेवाईकांनी Rhythm hospital and heart care सेंटरच्या फाईलवर असलेल्या नंबरवरती सदरील रिपोर्टबाबत कॉल करून विचारणा केली असता तेथील रिसेप्शनचा असलेला स्टाफ या स्टाफने आमच्याकडून हा प्रकार चुकून झाल्याची दिली कबुली. मात्र प्रकरण येथेच न थांबता सदरील रिदम हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नरेश विधाते यांनी त्या आलेल्या कॉलवर कॉलच्या नंबरवर पेशंटच्या नातेवाईकांचा आलेला नंबर घेऊन स्वतःच्या फोनवरून दिली धमकी. काय आहे प्रकार बघूया पुढील कॉल रेकॉर्डिंगमधून.
येतं का वाचता?
बघितलंय ना, वाचलंय ना.
हां, तू डॉक्टर आहे का?
माग मागची डायग्राम का चुकीची आली मग?
डायग्रॅम कोणाला समजली डायग्रॅम रे? चुकीची आली काय आलं?
म्हणजे मग तू काय कार्यारे करू राहिला? तू डॉक्टर झाला म्हणून कार्यारे करतो काय?
ए रताळ्या, येऊन भेट तू.
ए रताळ्या, कुठं भेट तू काय?
हाय इथंच पिंपळगावमध्ये. तू कोणत्या गावचा आहे तू सांग.
हां, कोण? मी चांदवडचा आहे.
चांदवडचा आहे ना? मी कुंभाडेंना फोन लावतो, तुला गेमच करतो थांब.
हां, कोणाला कोणाला?
कुंभाडे, डॉक्टर कुंभाडे.
हा, लाव डॉक्टर कुंभाडेला फोन लाव, सांग गौरव जाधवच फोन होता म्हणून.
हां हां
हां सांग डॉक्टर कुंभाडेला म्हणा गौरव जाधवच फोन होता.
हां
हां, डॉक्टर कुंभाडे काय आहे? डॉक्टर कुंभाडे कोण काय करणार आहे
हां.
म्हणा? तुम्ही चुकीचे रिपोर्ट लावायचे, चुकीचं सगळं कराय
अरे चुकी चुकीचं रिपोर्ट लावायचे म्हणजे?
म्हणजे म्हणजे काय?
हां,
आम्ही चुकीचं स्टाफला बोललो का विचारपूस करायचं आमचं काम आहे.
नाही नाही, बदनामी करणार, हे करणार, ते करणार, अशी पद्धत नाही बोलायची बाबा तुझी.
कोण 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 बोललं?
हां, तू बोललास का आपला?
कोण बदनामी करणार? कोणत्या स्टाफला? मी माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, माझा एकच फोन झाला आहे स्टाफसोबत,
मग हां
स्टाफसोबत एकच फोन झाला आहे. जर बदनामी करायची असेल ना तुम्हाला, मी आत्ता या मिनिटाला ते रिपोर्ट व्हायरल करून दाखवतो व्हॉट्सअपला.
हा का हा का कर ना कर ना कर ना कर कर तू कर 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 तू कर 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 कर.
हां हां, मग कळल बदनामी काय राहते ती. मी स्टाफसोबत एकदम प्रेमाने आणि एकदम इज्जतीत बोललो तो.
गौ गौ काय नाव आहे तुझं?
गौरव जाधव नाव आहे माझं.
गौरव जाधव आहे ना? राहायला कुठे आहे?
हां, राहिलं मी चांदवडलाच आहे.
राहायला कुठे आहे सांग. हा, चांदवडला आहे ना?
हां
हा, मग ये, ठीक आहे. बदनामी करतो ना मी, डॉक्टर विधाते बोलतो.
हां, करतो करतो.
ठीक आहे, सांगतो तुझं.
हां सांग, कोणाला सांगायचं तिकडे सांगा. आम्ही आमच्या पेशंटचा रिपोर्ट तुमच्याकडे मागितला, तुम्ही फाईलला दुसरा रिपोर्ट लावून दिला. त्या संदर्भात आम्ही तुम्हाला कॉल केला. कॉल केल्यानंतर विचारपूस केली, तुमचा स्टाफ म्हणतो चुकी झाली.
अरे मला सांग बाबा, तू डॉक्टर आहे का? तुला रिपोर्ट समजतो का?
अहो अहो डॉक्टर नाही पण आम्हाला, अहो doctor नाही पण आम्हाला आमचं नाव तर कळतं ना.
तू तू तुला तुला main rip main main रिपोर्ट दिला ना तुला, मेन रिपोर्ट दिला ना तुला.
आपण आम्हाला आमचं नाव तर कळतं ना पेशंटचं. तुम्ही पे दुसऱ्या पेशंटचं लावून देताय.
अरे बाबा, दुसऱ्या पेशंटचं नाव द्यायचं, नाव नाव चेंज झाल्यावर कधी स्टाफ स्टाफकडून मिस्टेक होती. हां, तुमची तुमची ट्रीटमेंट थोडी चेंज होणार आहे का?
अहो मग मग आम्ही काय बोललो स्टाफला? अहो
औषधं दुसरं देणार आहे तू? हां, असं काय बोलतो तू?
अहो आम्ही आम्ही स्टाफला काय बोललो, तुमच्याकडनं हे कसं काय झालं? स्टाफ बोललं झालं मिसमॅच झालं, आम्ही करून देतो. म्हटलं ठीक आहे करून द्या मला.
हे बाबा हे बाबा तुला जर लिगल जायचं असेल ना, कोर्ट आहे, कचेरी आहे, सगळे आहे, तू सगळे सगळे पर्याय करू शकतो.
हं. हां, मग तुम्ही तुम्ही मला तुम्ही मला फोन करू.
ठीक आहे. आम्हाला काय हे पहिला प्रॉब्लेम नाही हा. ठीक आहे.
हां, मग असे सतरा प्रॉब्लेम केले का तुम्ही?
हां, मग मी तुझे तुझे तू सतराने प्रॉब्लेम केले, तुला सांगितलं काय काय फेस केलंय.
मग तुम्ही कसं काय म्हणता पहिला प्रॉब्लेम नाही, म्हणजे तुम्ही असं करताय.
पहिला प्रॉब हा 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 जगातला पहिला प्रॉब्लेम नाही तू जो म्हणतोय मेजर प्रॉब्लेम आहे. तुझ्या पेशंटला हृदय बघितलं, तुमच्या पेशंटला काय प्रॉब्लेम होता धन्वंतरीवरून.
हं. हं.
या संदर्भात नेमकी काय प्रकार होता ते पडताळण्यासाठी त्या तरुणाशी संपर्क केला आहे PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार राम बोरसे यांनी. बघूयात.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय आपलं नाव
माझं नाव गौरव कैलास जाधव.
आणि काय घडलं आपल्याबद्दल पिंपळगाव हॉस्पिटलला?
मी आत माझ्या आत्यांना घेऊन पिंपळगाव बसवंतला गेलेलो होतो सोनोग्राफी करण्यासाठी. हॅलो.
हां हां.
तर अ, तिथे आम्ही रिदम सोनोग्राफी सेंटरला सोनोग्राफी केली.
हां.
तर अ, ते रिपोर्ट जे आहेत ते आमच्या फाईलला चुकीचे जोडून दिले तिथल्या रिसेप्शनने.
बरं.
तर आम्ही रिपोर्ट घेऊन आम्ही नाशिकला निघून गेलो.
हां हां.
आमच्या नाशिकला गेल्यानंतर लक्षात आले. मग आम्ही रिसेप्शनला फोन करून रिसेप्शनने आम्हाला सांगितलं आमच्याकडनं चुकीने आले, आम्ही तुम्हाला रिपोर्ट बदलून देतो.
हां. हां.
पण रिसेप्शनचा फोन कट झाल्यानंतर आम्हाला तिथले डॉक्टर नरेश विदाते म्हणून ते कॉल करता आणि तुम्ही रिसेप्शनला फोन करण्याची गरज काय अशी धमकी देता.
हां. बरं.
आणि अ, आमच्या इथले स्थानिक काही डॉक्टर आहेत त्यांचे नाव घेऊन ते आम्हाला सांगता का आम्ही तुमचं गेम करतो.
अच्छा, म्हणजे अ, काय बोलले डॉक्टर तुम्हाला आता?
आम-
कशी धमकी दिली?
आम्हाला त्यांनी डायरेक्ट सांगितलं की अ, तुम्हाला फोन करण्याची गरज काय, विचारपूस करण्याची गरज काय, तुम्ही का डॉक्टर आहे का, तुम्हाला काही कळतं का? पण आम्हाला आमच्या पेशंटचं नाव तर वाचता येतं ना.
बरोबर. धमकी काय दिली तुम्हाला?
त्यांचं म्हणणं असं, ते म्हणतात आम्ही तुमचं गेम करून टाकू, एका मिनिटात आम्ही तिथं डॉक्टरांना सांगून तुमचं गेम करतो.
अच्छा, ठीक आहे. त्या त्या संदर्भात तुमच्याकडे काही बोलणं झाल्याची काही अ,
हो हो, त्या संदर्भात आमच्याकडे बोलणं झाल्याची ऑडिओ क्लिप आहे, आम्ही ती तुम्हाला पाठवतो, तुम्ही ती ऐका.
धन्यवाद.
चालेल.
सदरील घडलेला प्रकार हा मानवतेला शोभणारा नसून सर्वसामान्य माणूस हा डॉक्टरांमध्ये देव बघत असतो. मात्र असा प्रकार बघून सर्वसामान्य अशिक्षित रुग्णांना जर उच्च शिक्षित डॉ उच्च शिक्षित असलेले डॉक्टर अशा प्रकारच्या धमक्या देत असेल तर मात्र अशा असंवेदनशील डॉक्टरांवर तालुका वैद्यकीय अधिकारी असतील व जिल्हा वैद्यकीय अधिकारी असतील, आता हे ह्या डॉक्टरांवरती काय कारवाई करतील हे देखील बघणं इतकंच महत्त्वाचं ठरणार आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.